हे बकावा म्हणून स्थान आहे. इथं घरोघरी शिवलिंग मशीननी तयार केले जातात. मा नर्मदेच्या पात्रातनं जेवढे कंकर आहेत तेवढे शंकर आहेत, म्हणून बकावाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि बकावाच्या प्रत्येक घराघरामध्ये शिवलिंग तयार करण्याचे कारखाने आहेत. इथून जगभरात शिवलिंग जातात आणि त्यांचं पूजन केलं जाते. म्हणजे नर्मदा मैया जगात सगळीकडे ह्या शंकर रूपाने वसते आहे असं म्हटलं तरी ते वावगं होऊ नये असं मला वाटतं. शेकडो शिवलिंग शेकडो घरामध्ये तयार होतात आणि भावभक्तीने इथून नेल्या जातात. ह्याची किंमत लावल्या जात नाही, तुम्हाला जी किंमत द्यायची ती द्या असं सांगितलं जातं आणि शिवलिंग दिल्या जातात. आणि इथला भक्तिभाव इतका जागृत आहे की परिक्रमावासियांची सेवा तर ते करतातच, पण देवाचे पैसे तयार करत नाहीत. त्यांना भलेही खर्च लागला पण नर्मदा मैया त्यांचा उदरनिर्वाह उत्तम पद्धतीने करून घेते. असे हे शिवलिंग 5,000पासून 5 लाखापर्यंत देखील मिळू शकतात. आणि ह्याचे प्रत्येकाचे वैशिष्ट्य आहे. काहींना जानवे आहेत, काहींवर ओम हा आकार आहे, काहींना उभे गंध आहे विष्णूसारखे, तर काहींच्या भोवती शनीची जशी चक्रे असतात तशी त्याप्रमाणे चक्रेही आहेत. अशा वेगवेगळ्या स्वरूपातली शिवलिंग इथं बघायला मिळतात. साधारणतः आता हे शिवलिंग बघा, हे वैशिष्ट्यपूर्ण शिवलिंग आहे. आणि हे बघा, हे त्याच्या अगदी निराळे आणि त्याच्या पाठीमागचे आणखी निराळे, विविध रंग आणि शेकडो प्रकारची ह्याच्यामध्ये वैशिष्ट्ये तुम्हाला दिसतात. कुठे कुठे तुम्हाला काही शिवलिंगांमध्ये काही आकृती पण दृगोच्चर होतात. आपल्याला तेवढा वेळ नसल्याने आपण ही एक छोटीशी शॉर्ट फिल्म याची बनवून तुम्हा सर्वांसाठी मुद्दाम पाठवत आहे. हे विष्णू स्वरूप शिवलिंग आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण याला उभा गंध आहे अशी. आणि इथं बघा, हे नागाची रचना असलेला हे शिवलिंग आहे, नागाची रचना असलेलं. असाच याच्यावर चंद्रकोर आहे बघा, हे चंद्रासारखी कोर आहे, भलेही ती लाल असो. आणि याला असं जानवं आहे, याचा पूर्ण आकार असा जानव्याचा उजव्या खांद्यावरून डाव्या खांद्यावर घेतल्यासारखा आणि वर डोक्याला गंध आहे. अशी ह्या शिवलिंगाला हार मूळचाच घातलाय असं वाटतं. अशी अनेक प्रकारची शिवलिंग इथं तुम्हाला बघायला मिळतील.
मैयाच्या परिक्रमेतलं सगळ्यात प्रसिद्ध आणि सगळ्यात भक्तिपूर्ण असलेलं हे गाव मला मागच्याही परिक्रमेमध्ये खूप भावलं होतं आणि ह्याही परिक्रमेमध्ये खूप भावलं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मातु गंगे हर, जटाशंकरे हर, हर हर नर्मदे हर.